खराब झाली.
हो, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत.
स्वागत.
नेहमीप्रमाणे नमस्कार.
नमस्कार.
आणि सकाळचा टाइम, सकाळचं फ्रेश वातावरण, त्यामुळे गुड मॉर्निंग. तृषा आत्ताच उठली आणि आत्ता वाजले दहा, दहा साडे दहा झालेत आणि मॅडम आत्ताशी उठलेत. काय झालं, मिलन सकाळी सहा वाजताच गेलेले आहेत कंपनीमध्ये, काहीतरी काम होतं अर्जंट. निलेश भाऊजी, बालाजी दादा, मिलन ते सगळेच गेलेले आहेत. त्यांची त्यांची आंघोळ करून गेले, आम्हाला काय उठवलं नाही. पण निलेशच्या आवाजाने तृषा उठली होती, मी पण उठले होते. ते बाहेर काहीतरी बोलणं चाललं होतं, त्याच्यामुळे मग झोपमोड झाला, लवकर झोप लागली नाही. हिला परत सात वाजता झोप लागली, तर मग आत्ता त्याच्यामुळे लेट उठली, हो की नाही? ती बॉटल आण पाण्याची जा. आता काय, आता दिवस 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 सुरुवात झाली दिवसाला, पुढे बघू कसा दिवस जातोय.
ते
बॉटल आण ना बाबू, ते बघ बाबू बॉटल आण ना ग,
बाबू बाबू बाबा
आण ना ग, प्लीज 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 ग, तू माझ्या बेबी की नाही?
तू माझं बेबी काही नाही.
<laughs> कॉपी करतो माझ्या, कॉपी करतो. चला स्वामी बाबांना पण बाप्पा करायचंय, बॉटल आण चला.
मला पण मोठं बाबा करायचं आहे.
स्वामी बाबा सगळ्यांना सुखात ठेवा. हेअर बेल्ट लावला छान, फेस वॉश केला तिचा आणि चूळ भरली. म्हटलं इथं आता खायला त्याचे बदाम अक्रोड ते. हा इथे किचन ओट्यावरती बस ना. हम्म. खाऊ खाऊन घेईल आता. इथे मी वाटण वाटलेलं आहे, हुलग्याची भाजी, हुलगे शिजायला टाकलेत. आणि रात्री केलेलं आपलं शिल्लकच आहे, सकाळी दूध वगैरे तापून ठेवलं. थोडंसं आपलं रात्री केलेला भोपळा आणि डाळ भात आहे थोडासा, म्हटलं तो पण होईल. हुलग्याची भाजी करते. तृषाची बॉटल अशीच थोडी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये असते. हे भिजवलेलं पाणी, हो की नाही? बदाम तुझं तुझं फिनिश कर पटकन. पीठ मळून घेते, पप्पांना फोन करायला लागल, जेवायला येताय काय करताय नाही का. आज भरपूर ठिकाणच्या यात्रा आहेत, मग कुठं जायचं असेल तर मग कसं.
मम्मी आमचे केलं बघा, आमचे केलं बघा पिक्चरची.
हा हम्म पिठ्ठीच्या अवतल केलं. हम्म
लय फाट फाट करणार.
फास्ट फास्ट करू, सांडून जाईल ना असं मग प्लेटच्या बाहेर फास्ट फास्ट केलं तर. बघ कसं सांडलाय का.
मम्मा मम्मा मला मोठं नसतं, मला इथे लागेल नाही.
हम्म हेडला लागल, मोठं नाही व्हायचं तुला, छोटच राहायचं.
हा नाही. हा
बर ठीक आहे, मग आता देव बाप्पाला सांग तू स्वामी बाबांना मला छोटच राहू द्या, मला मोठं नका करू.
साई बाबा मला छोटं जायचं, मोठं नका केलं केलं.
हम्म हो सांगितलं ना. हम्म मग आता ते तुला छोटच ठेवणार, मम्मा सारखं मोठं नाही करणार. ओके. हम्म
बस मी मला असं असं येतं, असं असं येतं बघ, येतं मला हे बघ.
येत ना मम्मा सारखं.
हम्म.
ओके. तृषाची आंघोळ वगैरे झाली आहे. बालाजी दादा, निलेश ते सगळे पुढे बसलेत, काहीतरी हिशोब चाललाय. मी म्हटलं तिचं बास्केट आवरून घ्यावे डेली वेअरच्या कपड्यांचं, सगळं अस्ताव्यस्त झालं. पुढेच ती पण त्यांच्यासोबतच काय गोंधळ चाललाय तिचा. सगळे चांगले कपडे पण म्हणजे कुठे यायचे जायचे पण मिक्स झालते आणि डेली वेअरचे पण ते बास्केटमध्ये सगळेच एकत्र झालते.
मला सॉक्स घालायचे.
हम्म केस नाही विंचरले का तू?
सॉक्स नाही, सॉक्स पाहिजे नाही.
का सॉक्स पाहिजे?
हा सॉक्स.
काय करते?
हेल्प.
हेल्प करते मी, करते मी मी
मी कडून म्हणते ना.
हो का, हेल्प करायची असते.
हम्म.
हम्म एवढं एवढे कपडे आहेत तुझे, देऊ का, देऊन टाकू का? पुढे बालाजी दादा, निलेश ते आले, त्यांचं कामाचा काहीतरी विषय चाललेला आहे. आवाज येत असेल तुम्हाला, काहीतरी हिशोब वगैरे ते चालू आहे त्यांचं. तृषाला जेवायला घेतलंय मी इथे. आता वाजलेला आहे एक दीड वाजलेला आहे. जे आपण केलं तेच. माझं जेवण झालं मग अशीच मुलग्याची भाजी चपाती घेतली तिला. पुढे त्यांचा हिशोबच चालू आहे, त्याच्यामुळे मला जरा हळू बोलायला लागतंय. म्हटलं नको डिस्टर्ब वगैरे, कामाचं काहीतरी चाललंय. तृषा चल जेवण करायला.
नको जेवण. मी जेवली गाजू बदाम.
नाही, काजू बदाम ते मॉर्निंगला खाल्लेत, आता आफ्टरनून झालीये. स्लो बोल स्लो, बालाजी मामा ते हिशोब करतात ना, कामाचं चाललंय ना त्यांचं, मग त्यांना डिस्टर्ब होईल ना. चल मम्मा चारते तुला आज, थोडं थोडं खा, वन वन बाईट. हा
गाजू बदाम.
काजू बदाम आता ते जिरून गेले बाबू, काजू बदाम धरा चला.
थोडं सगळं कसं थोडं लिंबू टाकायचे.
कोणी सांगितलं?
ले ले ले.
निलेश मामाने सांगितलं. उद्योग करू नको, झाडू ठेवून दे. गेले बालाजी दादा ते सगळे. फॅन पण आणला गेलं नीट लगेच. एसी तर आहे चालू, पडदे लाईट सगळं बंद आहे, त्याच्यामुळे जरा काळ काळ दिसत असेल. तृषा काय करतेस? इकडे ये. आता झोपायला घेते मी तिला. दोन अडीच झालेले आहेत. आज क्लासला सुट्टी, आज काय क्लास नाहीये.
मारू का?
काय
मी मारू का तुला?
कोणाला मला मारती?
हा.
स्वामी बाबा,
आ, नाही मारत.
स्वामी बाबा हिला बघा बघा पटकन. मग तू मम्माला मारते का?
नाही.
चल बेडवर मग.
नाही.
मला पप्पाला बघायचंय.
पप्पा येतात, बाथरूम मध्ये आहेत पप्पा.
मला पप्पाला बघायचं, आंघोळ करून कसं करतो?
आंघोळ नाही करत आहेत, आंघोळ करून गेलते पप्पा सकाळीच.
नाही नेलं मामा म्हणतो.
हम्म.
हम्म.
ती भात खाते का बघा ना थोडा.
हम्म?
तुम्ही चपाती खायची ना एखादी,
मटण खायचं.
पण एखादी.
दे बाबू.
उन्हाचं मटण वगैरे कसं हो? किती डेंजर होईल.
धर ना.
खाना भात भातोय, भाजी भातो आवडतो ना. चपाती खाल्ली ती. पप्पांना पाणी दे आणून, पाणी आणून दे पप्पांना.
हम्म?
<laughs> तुमची बॉटल घेऊन येईल आता. झोपून घे ना, बाहेर ऊन असतं ना, आहे की नाही हो? दुपारी झोपलं पाहिजे की नाही? पप्पा झोपले बघ. तुम्ही सकाळी लवकर उठल्यामुळे तुम्हाला झोप येत असेल ना. सहा वाजता, सहा वाजताच गेले ना? बापरे, मला जाग नव्हती आली. मी आरडत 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 काय म्हणत होते तुम्हाला, त्याच्यामुळे मला जाग आली. झोप तिला थापटा तसंच. हम्म, झोपणार आहे ती. झोपा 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 झोपा. तर सगळ्यांना परत एकदा छान गुड इव्हिनिंग. चहा जास्त झाल्यामुळे तो खाली ट्रे मध्ये सांडलाय. मी घेतलाय चहा बिस्किट, तृषाचा खाऊ इथे रेडी आहे. आणि मॅडम उठल्या उठल्या बाहेर गेल्या होत्या. जेवण करायचं, दुधू चप्पा खायचं, आवडतो ना तुला? मग चला केस बांधून घ्यायचे बघ, रबर आहे माझ्या हातात.
डॉक्टर बाबा का म्हणले?
काय बोलले डॉक्टर बाबा?
तुझं पप्पा खाणं म्हणले.
नको खाऊ बोलले केव्हा
म्हणले होते.
म्हणले होते? पण आता तू बरी झालीयस. गेल्या वर्षी बोललेले ते दुधू चप्पा खाऊ नकोस. <laughs> बघ आहे का कशी आहे, डॉक्टर बोलले म्हणते.
असं काय केलंय तू?
अरे ते सांडलंय चहा माझ्याकडनं जास्त झालाय तर.
हे नाही असं.
ते गाळलंय त्याच्यामुळे ते असं बबल आलंय. झालं? अजून काय विचारायचं नाही?
नाही.
संपले प्रश्न. चला तिला जेवण चारून घेते, मी पण चहा बिस्किट खाते.
दिसला मला बघ.
साहिल कल
साई साई मलाई
नाही सायकल आणि कालची साई
कशाला ग ते बिस्किट तू त्याच्यात पाडून टाकशील.
नाही मी जाम पकडले
जाम पकडणार ते त्याच्यात पडणार आहे मला माहिती आहे.
नाही.
हो असं करतेस होय. हम्म ओके. कसं दिसतंय ते चहा सांडलंय माझं तर. बरं चला खाऊन घेते, हिला पण चारून घेते.
आले
तर तृषाच्या इथे मी आता काढून ठेवलेले आहेत नाईट वेअर चेंज करण्यासाठी आणि मॅडम नेहमीप्रमाणे बसलेले आहेत बाथरूम मध्ये जाऊन.
आले
आले काय आले?
कुठे मला दिसत नाही.
दिसत नाही का तुला? मला दिसतो तू इकडनं.
हा
हा दिसतो. हे दरवाजा आहे ना, या दरवाजाच्या फटीतनं बघत असते मला.
असं बाबा दिसत नाही.
आणि आंघोळ करायला गेली म्हटलं तोपर्यंत मग झाडून काढून घेते, फरची वगैरे पुसून मग झाडांना पाणी द्यायचं, देवपूजा करावी लागेल. पॅन्ट कशी इथे काढून टाकली.
उन्हा खेळतोय नीरज.
कोण उन्हात खेळतो? नीरज उन्हात खेळतोय?
हा बॅटे.
हो बॅड येतो.
हम्म नाही
बर तू खेळणार आहेस का उन्हात? नाही ना. तू कुठे जाणार आहेस मग आता?
दीदीकड
हो बरं ठीक आहे, सावलीत जा बरं का, सावलीत खेळ. अजून ऊनच आहे पण तिचं चाललं होतं जायचं बाहेर जायचं बाहेर. पोरं तिथे क्रिकेट खेळतायत बाहेर. मला झाडांना पाणी द्यायचंय आता. ती खेळतीये म्हणजे तिच्या इथे ते एक नंबरवाल्यांना दोन मुली आहेत ना, त्यांच्या इथे खेळेल आता. म्हटलं झाडांना तोपर्यंत पाणी देऊन घेते. मग बाहेर छान क्रिकेटचा डाव रंगलाय, ते बघा उभी आहे तिथे बघते आता. क्रिकेटच्या तिकडे जाऊ का दीदीच्या इकडे जाऊ? हवा सुटली आहे तशी, ऊन आहे पण हवा आहे. वारं छान सुटलंय, ऊन आहे अजून, सूर्य काय खाली गेलेला नाहीये, पण जरासं छान वाटतंय. वारं छान सुटलेले. म्हटलं पाणी देऊन ओटा वगैरे घासून घेते, फरशी वगैरे पुसता येईल मग. तृषा मॅडम काय आता यायचे नाही लवकर घरी, बाहेर खेळतीये. दिवाबत्ती झाल्यावरती मग तिला थोडासा स्टडीसाठी बसवते. डॉल कोणाकडे डॉल खेळते? बर खेळ, हा खेळ डॉल. परशुची दोन फुलं दे रे तोडून, आता इथं ओरले मला यायला. कखी आलेली लाल कर्दळीची.
एकच
ही दोन, ही ही दोन, सदा फुली नाही रे, ही ही दोन.
ही
पाणीवाले आले, घेतात पाणी सगळे. थांबा, thank you.
पाणी हे दे पण
कोणता? हा दे जा सोनू दे.
मला मला
ओलं ओलं आहे सगळा माझा पाय भरला पाण्याने. म्हटलं उठायचं पाय, ओटा तसा पुसून घेतलाय मी. स्वस्तिक वगैरे गेले ते काढून घेते आता. छान फुलं दिसली ताजी, फुलं ठेवते झाडाला मग ते दारामध्ये. तिचा हात पकडून घे रे बर का. तृषा चालली परशू सोबत समोर भाभीकडे. माझे काही ब्लाऊज होते ते आणायचे आणि काही शिवायला द्यायचे होते ते द्यायचेत. मग म्हटले मला पण जायचं. चालली त्याच्यासोबत. मिलन आलेले आहेत आतमध्ये बस, म्हणजे काय फ्रेश वगैरे होत असतील. मस्तपैकी खिडकी उघडली. इकडच्या खिडकीतनं पण हवा सुटली होती म्हणून खिडकी ओपन केली, कारण लाईट गेली आहे.
ये इकडे विचार. आता इथे खेळाव का?
मामा तो खाली खातोय.
खेळू दे ना मग खाली, भांडती कशाला?
तो
भांडती त्याच्याशी, भांडती का त्याच्याशी तू?
काय ना मी म्हणते खेळायचं तर.
मग खेळ ना इकडे, किती छान मोकळी जागा आहे, किती छान आहे.
बाबाला पकडायचं, चला सगळं.
नाही, मला घट्ट धरते.
काटे नाही टोचत, सगळं साफ केलेलं आहे बघ, किती छान शेत आहे पुढं मस्त पैकी.
तुझ्या पाय शूज आहे, माझ्या पाय शूज आहे, तुझा पाय आहे.
हम्म खेळायचा छान हवा सुटली की नाही?
माझे पण पैसे दे. छोटे माझे पाय नाही जात बाबा.
चल
काय केलं कशी बघ.
नाही ते वाऱ्याने उडून आलाय कचरा.
इकडे हो. ए हो का, मी सगळे माझ्या आणि तृषाच्या मागं लागले.
ते कशी भांडत होती त्यांच्यासोबत, वरतीच खेळायला चला म्हणत होती, खाली खेळू नका तुम्ही कोणी. हे तर बाहेर छान मोकळी हवा सुटले, तिथे बसलेले आहेत सगळे लोक पण तिथे मस्त पैकी बसतात. संध्याकाळचं टाइम, मस्त फ्रेश वातावरण, हवा पण खूप आहे. चालतं मग पोरां पोरांना खेळण्यासाठी आपल्या ते खूप मोकळी जागा आहे, किती छान खेळतात. तर आजचा असा काहीसा दिवस होता. आत्ता वाजलेले आहेत पावणे सात, तरी पण एवढा उजेड आहे. सातच्या नंतर अंधार पडतो, साडेसातच्या नंतर. तर एका ठिकाणी जायचंय आता थोडंसं आवरून, थोडं काम आहे पर्सनल, त्याच्यासाठी हा आजचा ब्लॉग मला इथेच एंड करायला लागतोय. आता उद्या आपण भेटूच पुन्हा. हा असा काहीसा साधा सिंपल दिवस होता. आणि पोरांचा विषय झालाच म्हणजे आपल्या मुलांचा, तर आपण आहे ना आपल्या मुलांशी जेवढं प्रेमाने वागू ना, जेवढं त्यांच्या कलेने घेता येईल ना तेवढं त्यांच्या कलेने घ्यायचा प्रयत्न करत जा. कारण माझ्या अनुभवावरून मी सांगते, तृषाच्या आणि माझ्या अनुभवावरून, जेवढं त्यांच्याशी प्रेमानं वागू ना, जेवढं समजून सांगू ना की बाबा असं असं होतं बाळा, असं बाळा तसं, तेवढं ते माइंडमध्ये ठेवतात. त्याच गोष्टी आपण ज्या ज्या गोष्टी त्यांना सांगू ना त्याच गोष्टी त्या माइंडमध्ये ठेवतात बरं का. पाच वर्षापूर् पर्यंत मुलांच्या मेंदूतली वाढ होत असते, ग्रोथ होत असते, छानपैकी डेव्हलप होत असतो त्यांचा ब्रेन.
तर त्यांच्याशी जेवढं सामंजस्याने बोलता येईल, वागता येईल, मा मुलांना वेळोवेळी ओरडलंही पाहिजे, एखादा धपाटाही पडला पाहिजे, असं काही कुटायचंच नाही मुलांना. स- असं ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी मुलांसोबत केल्याही पाहिजे. मन सारखंच ओरडणे, हे नको करू, ते नको करू, हेच कशाला केलं, तेच कशाला केलं, टाळाटाळी मुलांना करू नका. प्रत्येक गोष्टी त्यांना असं अडवू नका. माझा म आता ज्याचं त्याचं वेगवेगळं मत आहे, मी कोणाला काय जबरदस्ती करत नाही की तुम्ही असंच वागा किंवा तुम्ही चुकीचंच वागतायत. पण माझ्या आणि तृषाच्या बॉन्डिंगवरून आणि किंवा आमच्या आमच्यातलं जे ती माझं जे तिच्याशी वागणं आहे किंवा तिचं जे माझ्याशी वागणं आहे ना, त्याच्यावरून मी तुम्हाला सांगतेय, जेवढं आपल्याला लहान होऊन त्यांच्याशी वागता येईल ना किंवा त्यांच्या कलेने जेवढं घेता येईल तेवढं त्यांच्या कलेने घ्यायचं, तेवढाच रिस्पॉन्स ते आपल्याला देतात प्रत्येक गोष्टीमध्ये. त्या आता व्हिडिओ व्हिडिओ थ्रू तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तृषाच्या कळत असतील. असं इकडं पसारा तिकडं पसारा, हट्टीपणा, रडणं, चिडणं, काही कसंही बोलणं वागणं, ते असं जास्त तिच्या ह्याच्यात नाहीये, वागण्यात नाहीये. तिच्या रोजच्या वा आव जी ती रोज राहते, जी ती रोज आहे, त्या सगळ्या गोष्टींमध्ये ते तसं नाहीये तिच्या अंगी. कारण आपण जे सांगणार मुलांना तेच ते सगळं करणार. त्याच्यामुळे जेवढं मुलांशी प्रेमाने वागता येईल तेवढं मुलांशी प्रेमानं वागत जा, एवढंच माझं सांगणं आहे सगळ्या पॅरेंट्सला, सगळ्या आयांना. पक्ष्यांची चिवचिव ऐकायला येत असेल तुम्हाला, बाहेर बसलेलं दिसलं की ते त्यांची चिवचिव चालू होती लगेच. तर चला, देवपूजा झाली आहे दारातली, दिवाबत्ती करून मग ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी आपण जाऊन येऊ. उद्या भेटूच पुन्हा छान छान ब्लॉग घेऊन असेच फॅमिली. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. असेच छान छान ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि I hope की मला काय म्हणायचं ते तुम्हाला कळालं असेल. फक्त एवढंच सांगायचं की मुलांसोबत मुलांसारखं वागा, त्यांचं होऊन वागा, त्यांच्या जागी येऊन विचार करा, नाही का? एवढंच माझं सांगणं आहे. चलो बाय.